नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की चौथी परीक्षेची जी पण आता न्यू अपडेट आलेली आहे की आता पाचवी आणि आठवीचं एक्झाम न होता चौथी आणि सातवीचे सुरू होणार आहेत स्कॉलरशिपचे एक्झाम्स. सो त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीचा काय सिलेबस असणार आहे, म्हणजे टॉपिक काय असणार आहेत आणि प्रत्येक क्वेश्चन टोटल किती येणार, त्यांचे मार्क्स किती राहणार, आपण हे सगळ्या या व्हिडिओमध्ये बघूया. तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे पूर्ण इन्फॉर्मेशनसाठी आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करायचा आहे, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा पण असे आम्ही माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येऊ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. आपल्याकडे आतापर्यंत पाचवी आणि आठवी सगळ्यांसाठी बॅचेस घेतल्या जात होता. येणाऱ्या इयत्ते येणाऱ्या काही महिन्यांपासून आपण फोर्थ आणि सेव्हन्थ यासाठी पण आपण बॅचेस सुरू करणार आहे. तर जर का तुम्हाला या बॅचेस जॉईन करायचा असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण काय काय घेऊ तुमच्या या बॅचमध्ये, तर या न्यू बॅचेस सुरू करू आपण पुढल्या वर्षीपासून. तर तुम्हाला आत्तापासून, आता बस एक महिना आहे जानेवारीला, आपण न्यू बॅचेस यासाठी सुरू करू की फोर्थ आणि सेव्हन्थ कोणाला आयडिया कशी आहे नाही आहे त्यासाठी आपण सगळ्यांच्या न्यू बॅचेस सुरू करूया. त्यामध्ये आपण पूर्ण आतापर्यंत जेवढा पण एक्झाम झालेल्या स्कॉलरशिपचा आपण त्यांचा सराव करूया, त्या प्रश्नांचा झालेल्या प्रश्नांचा. त्यानंतर सिलेबस पूर्ण कव्हर करू. त्यानंतर जसाही सिलेबस कव्हर झाला आपण तुम्हाला मॉक टेस्ट देऊ. ज्या प्रकारे एक्झाम एन्व्हायरमेंट असते त्याच प्रकारे आम्ही तुमची मॉक टेस्ट घेऊ. हे सगळं झालं की तुमचे जास्तीत जास्त प्रॅक्टिस पेपर सॉल्व्ह करून घेतले जाणार, ज्यानुसार तुमचे मार्क्स वाढणार. या सगळ्या फॅसिलिटी सोबत आपण लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल करून देतो. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल दिला गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला आपण आता बघूया की काय आहे स्कॉलरशिप परीक्षा 2026 मध्ये, जे की फोर्थ आणि अजूनपर्यंत फॉर्म ओपन नाही झालेले आहे, है ना, पण होणार आहे पुढच्या वर्षीपासून फोर्थ आणि सेव्हन्थ साठी पण, है ना. तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय असणार आहे, 50 क्वेश्चन येणार 100 मार्क्सला. 50 क्वेश्चन किती मार्क्सला येणार, 100, म्हणजे एक प्रश्न 2 मार्क्सला येणार, इतकं फिक्स आहे. म्हणजे जर तुम्ही जेवढे पण टॉपिक्स आहे त्यामधले तुम्ही अर्धे टॉपिक जरी करून गेले तर तुम्हाला डबल मार्क्स मिळणार, हो की नाही. तर कोणते कोणते टॉपिक आहे आपल्याला, सगळ्यात पहिले तर क्रम हा टॉपिक असतो, म्हणजे की एक सिरीज दिलेली असते, त्या सिरीज मधला नेक्स्ट काय येणार, काय म्हणतो आपण त्याला, क्रम ओळखणे.
त्या सिरीज मध्ये नेक्स्ट नंबर कोणता येणार, जसं की 3-4 नंबर दिलेले आहे, समोर एक क्वेश्चन मार्क राहणार, तसा एक टॉपिक येतो. त्यानंतर परत वर्गीकरण एक टॉपिक येतो. वर्गीकरण टॉपिक काय असतो तर त्यामध्ये एका सपोज 4-5 नंबर दिले, याचे एक्झॅक्टली अपोजिट असते. वर्गीकरण टॉपिक मध्ये काय असतं की 4-5 वेगवेगळे शब्द दिले, त्यातला एक शब्द त्या समूहाशी जुळलेला नसतो, त्याला आपल्याला शोधून लॉजिक लावून आन्सर किंवा नंबर असेल तर लॉजिक लावून आपल्याला आन्सर वेगळं काढावं लागतं ते. ठीक आहे. त्यानंतर एक आकलन म्हणून एक टॉपिक असतो ज्यावर आजकाल जास्त प्रश्न विचारले जात आहेत. आकलन मध्ये आपल्याला आपला कॉमन सेन्स यूज करून क्वेश्चन म्हणजे काय असतात ते आपण जेव्हा टॉपिक घेऊ सांगेल, तो भरपूरच मोठा टॉपिक आहे आकलन, हा घेऊया आपण, important, one of the most important topic आहे. ठीक आहे. त्यानंतर जलप्रतिबिंब, मिरर ज्याला आपण म्हणतो मिरर इमेज किंवा वॉटर इमेज, हा ना, प्रतिबिंब हा टॉपिक, मिरर इमेज किंवा वॉटर इमेज हे असते. एक तर्कसंगती व अनुमान एक टॉपिक असतो. तर्कसंगती, क्वेश्चन्स दिलेले असतात, आपल्याला आपला तर्क लावून दिल्या गेलेल्या 4 ऑप्शन्स पैकी त्याचा आन्सर काढावं लागतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कूट प्रश्न हा टॉपिक असतो. ठीक आहे. या कूट प्रश्न म्हणजेच का म्हणू आपण याला पझल्स ज्याला आपण म्हणतो, यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे क्वेश्चन्स असतात, जसं की घड्याळचे क्वेश्चन येणार किंवा कधी रांगेचा प्रश्न येणार. एक रांग दिलेली आहे, त्यामधला नंबर, एक व्यक्तीचा काहीतरी स्पेसिफिक सीट नंबर दिलेला आहे आणि टोटल एवढे आहे, तर काय भरपूर टाईपचे क्वेश्चन राहतात. एक सर्कल वाला क्वेश्चन येतो, आयतात बसलेले, भरपूर टाईपचे क्वेश्चन राहतात. आणि एक लास्ट इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे सांकेतिक भाषा म्हणजेच कोडिंग डिकोडिंग, है ना. कोडिंग डिकोडिंग मध्ये काय राहतं की एक वर्ड काहीतरी लॉजिक लावून दुसऱ्या फॉर्म मध्ये लिहिला जातो, सेम तिसरा वर्ड दिला जातो, त्याचं तसं मिनिंग काढावं लागतं, किंवा कधी कधी 2-3 दिलेले असतात त्यावरून चौथं लॉजिक लावून ते काढावं लागतं. ठीक आहे. तर आपण हे जेव्हा टॉपिक सुरू करूया तुम्हाला हे सगळं क्लिअर होऊनच जाणार. सिलेबस मध्ये सगळं आपण एक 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 टॉपिक वाईज घेतो आणि टॉपिक वाईज आपण क्वेश्चन पेपर पण देणार आहे. तर अशा प्रकारचा हा सिलेबस असणार आहे. 50 मार्क्स, 50 क्वेश्चन, 100 मार्क्स असं तो पूर्ण तुमचा पेपर असणार आहे बुद्धिमत्तेचा सिलेबस. ठीक आहे. चला तर असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचा. Thank you so much.